नमस्कार सर्वांना. आज आपण कह, का व किम यातील दुसरा भाग म्हणजेच जो का आहे, का. काल आपण कह पाहिलं पुल्लिंगीसाठी, आज आपण का हे प्रश्नार्थक कुठे कसं वापरायचं ते आपण आज पाहणार आहोत. तर काल आपण पुल्लिंगी पाहिलं, आज आपण स्त्रीलिंगीचा अभ्यास करणार आहोत. एषा आणि सा, एषा आणि सा, बरोबर. एषा नीलिमा, एषा गायती. एषा नीलिमा, एषा गायती म्हणजे ही नीलिमा आहे व ही गाते, गात आहे. का गायती, का गायती म्हणजे कोण गात आहे? एषा नीलिमा गायती, एषा नीलिमा गायती म्हणजे ही नीलिमा गात आहे. आता तुम्हाला कळलंच असेल, एषा आणि सा हे आपण स्त्रीलिंगीसाठी वापरतो, बरोबर. आणि का हे आपण स्त्रीलिंगीसाठी इथे वापरणार आहोत. कह पुल्लिंगीसाठी, का स्त्रीलिंगीसाठी. एषा म्हणजे ही नीलिमा, सा स्वाती म्हणजे ती स्वाती, कारण की स्वाती तिकडे दूरवर आहे, नीलिमा जवळ आहे. सो एषा आणि सा मधील फरक सुद्धा तुम्हाला कळला असेल, जवळ व लांब व्यक्ती दाखवण्यासाठी. आणि का दोन्हीकडे समानच राहणार आहे, का स्त्रीलिंगीसाठी प्रश्नार्थक म्हणून आपण वापरणार. सा स्वाती, सा नृत्यती. का नृत्यती? सा स्वाती नृत्यती म्हणजे ही स्वाती आहे, ती डान्स करत आहे किंवा नृत्य करीत आहे. कोण नृत्य करीत आहे? तर ही स्वाती, सॉरी ती स्वाती नृत्य करीत आहे, कारण की इथे सा म्हटलेलं आहे म्हणून सा स्वाती नृत्यती. लक्षात आलंय इथपर्यंत? तुम्हाला कुठल्याही व्हिडिओजमधील जर काही डाऊट्स असतील, काही समजलं नसेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये टाका, मी तुम्हाला रिप्लाय नक्की देईन. इथे सुद्धा कृती ही दिली आहे. छात्रः स्वसम समीपे अथवा दूरे उपविष्टस्य मित्रस्य विषये वाक्यं वदति. यथा एषः सुभाषः उपविशति म्हणजे हा सु, सुभाष बसतो. सह संकेतः हसति, तो संकेत हसतो. एषा नीता लिखति, ही नीता लिहिते. सा सुवर्णा चलती, सुवर्णा लांब आहे तर ती काय करते, ती सुवर्णा चालत आहे असं. तर तुम्ही तुमच्या जवळ तुमच्या जवळ जो कोणी असेल किंवा दूरवर असेल त्याप्रमाणे तुम्ही एषः किंवा एषा, सह किंवा सा हे वापरून तुम्ही वाक्य बनवू शकता. तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला जर काही अडेल तर तुम्ही मला नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. आता बघा ह्यावर काय दिलंय, भाषा अभ्यासः मंजुषायाः सहाय्येन वाक्यानि रचयत, म्हणजे मंजुषेच्या सहाय्याने तुम्हाला वाक्ये बनवायची आहेत किंवा रचायची आहेत. तर इथे बघा दोन्ही मिक्स दिलेली आहेत. हे इथे तुम्हाला काय दिलंय, ही सगळी क्रियापद आहेत, वर्ब्स आहेत. ह्या बॉक्समध्ये जे आहेत, मी इथे तुमच्यासाठी ए व बी लिहिते. बी बॉक्समध्ये जे आहेत, मंजुषामध्ये आहेत, ते सगळे स्त्रीलिंगी शब्द आहेत आणि ए बॉक्समध्ये जे आहेत ते सगळे पुल्लिंगी शब्द आहेत. जर कोणाला अजूनही कळलं नसेल पुल्लिंगी शब्द किंवा स्त्रीलिंगी शब्द कसे ओळखायचे, तर नाईंटी नाईन पर्सेंट पुल्लिंगी शब्दांच्या पुढे असे तुम्हाला दोन टिंब दिसतील, विसर्ग दिसेल. आणि मोस्टली स्त्रीलिंगी शब्द आकारांत असतात. आकारांत म्हणजे जसं इथे तुम्हाला लिहिलेलं दिसलं असेल, सा, एषा, का, मक्षिका, आ, पिपिलिका, आ, आ, म्हणजे तुम्हाला शेवटी आकार ऐकायला येईल. काही असतात जसे नदी आहे, नदी इकारांत स्त्रीलिंग आहे किंवा मती आहे, ते तुम्हाला पुढे येईल, पण ह्या बेसिक लेवलला तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. आता बघूयात हरिणः, भरपूर सारे क्रियापद आहेत. हं. हां, हरिणः तुम्ही काहीही योजू शकता, असं काही हे नाही आहे. हरिणः भ्रमती, मी एक लिहून दाखवते. हरिणः भ्रमती, इथे आहे भ्रमती, म्हणजे भ्रमती म्हणजे भ्रमण करतो, फिरतो, हं? इकडे तिकडे. हरिणः भ्रमती, गायकः गायती, गायकः गायती, नृपः पश्यती, नृपः म्हणजे राजा, राजा बघतो, नृपः पश्यती. तुम्ही नृपः वदती लिहिलं तरी चालेल, असं काहीच हे नाहीये. नृपः पिबती म्हणजे ज्यूस पितोय किंवा काही, पिबती ते सुद्धा चालेल. नृपः हसती, हसतोय राजा, ते सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. सह पतती म्हणजे तो पडतो असं पण चालेल. सह हसती असं पण चालेल. एषः कथयती म्हणजे तो जो कोणी आहे, एषः बालकः, तो कथयती म्हणजे कथा कथन करतोय असं बोलतोय.
आता कह आहे, तुम्हाला माहिती आहे कह हे प्रश्नार्थक आहे पुल्लिंगासाठी, जसं का हे प्रश्नार्थक आहे स्त्रीलिंगासाठी. तर कह नमती, कह नमती, तर तुम्ही इथे कह नमती जर मी लिहिलं तर तुम्ही कह प्रश्नार्थक असल्यामुळे इकडे तुम्ही क्वेश्चन मार्क द्यायचा आहे, प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे. अमितः खादती, अमितः खादती, कपोतः म्हणजे कबूतर, कपोतः गच्छति, मार्जारः म्हणजे मांजर, मार्जारः खादति, शुकः आगच्छति, सिंहः गर्जति. हं? ह्याच्यामध्ये क्षिपती हे जे क्रियापद आहे त्याचा अर्थ असतो फेकणे, फेकणे, टू थ्रो. ओके. त्याप्रमाणे आता चटका, चटका म्हणजे तुम्हाला माहिती आहे स्पॅरो. चटका भ्रमती, पीपीलिका म्हणजे मुंगी, पीपीलिका पतती पडते, बालिका गायती, विद्यार्थिनी वदती, महिला नमती, मक्षिका तिष्ठती, तिष्ठती टू सिट, मक्षिका मीन्स फ्लाय, हाऊस फ्लाय, माशी. गीता कथयती, नदी वहती, नदी वहती, नदी वाहते. सा पश्यति, एषा हसति, का आगच्छति, का आगच्छति, क्वेश्चन मार्क द्यायला विसरू नका. का आगच्छति, श्रेया खादति, शिक्षिका चलति, शिक्षिका पश्यति, शिक्षिका वदति, किमपि चलति. चित्रं दृष्ट्वा वाक्यं लिखत. बालिका, तुम्ही इकडे तुमचं स्वतःचं नाव सुद्धा लिहू शकता, छात्रा सुद्धा लिहू शकता. बालिका, छात्रा, श्रेया. बालिका हसती, महिला चलती, शिक्षिका पाठयती. पाठयती जर तुम्हाला क्रियापद नवीन असेल तर शिक्षिका वदती, पिपीलिका पिपीलिका गच्छति असं तुम्ही लिहू शकता. तर ह्यात आपण स्त्रीलिंगी एषा व सा पाहिले, त्याचं प्रश्नार्थक तुम्हाला त्याबद्दल विचारायचं असेल तर का हे त्यासाठी प्रश्नार्थक आहे. होप तुम्हाला हे छान समजलंय. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत जयतु संस्कृतम, जयतु भारतम. Do share with your friends, like, share and subscribe. धन्यवादः.